नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ काही साधा नाही, कारण हा व्हिडिओ दिव्यांग बांधव, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक, वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचा? कारण उद्यापासून म्हणजे एकवीस तारखेपासून तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. हो, अगदी बरोबर ऐकलं. जे पैसे साधारणपणे महिन्याच्या पाच ते आठ तारखेच्या दरम्यान येतात त्या पैशांमध्ये यावेळी उशीर झाला आहे, पण आता शेवटी फायनल आणि कम्फर्ट अपडेट आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन मोठ्या बातम्या तुम्हाला सांगणार आहे. पहिली, या महिन्याचा हप्ता दीड हजाराऐवजी अडीच हजार रुपये मिळणार आहे, म्हणजे दिव्यांग बांधवांसाठी हा खूप मोठा दिलासा आहे. दुसरी, दिव्यांग विवाह योजना, लग्नानंतर पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत होणार आहे. होय मंडळी, लग्नानंतर थेट पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन मिळते, पण त्यासाठी काही नियम आहेत, कागदपत्रे आणि प्रक्रिया आहे, तेही आपण सविस्तर पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण दोन्ही अपडेट्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आणि फायदेशीर ठरणार आहेत. चला मंडळी, आता पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या अपडेटकडे वळूया, sanjay_gandhi_niradhar योजनेच्या पेमेंट अपडेटकडे. यावेळी विशेषतः दिव्यांग बांधवांसाठी एक मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आधी तुमच्या खात्यात येणारी रक्कम दीड हजार रुपये होती, पण आता याच रकमेची वाढ करून अडीच हजार रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजेच दिसायला जरी एक हजार रुपयांचा फरक असला तरी दिव्यांग बांधवांसाठी ही रक्कम खूप मोठा आधार ठरणार आहे. राज्य सरकारने दिलेला हा दिलासा आता फक्त कागदावरच राहत नाही, तर प्रत्यक्ष खात्यात जमा होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकवीस तारखेनंतर ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणून ज्यांना दीड हजार रुपये यायचे ते आता अडीच हजार रुपये येण्याची अपेक्षा ठेवू शकतात. हा निर्णय नक्कीच दिव्यांग बांधवांसाठी एक मोठा आराम आणि आधार ठरणार आहे. तुम्हाला या अपडेटचा थेट फायदा मिळणार आहे, ही सर्वात मोठी गोष्ट. चला मंडळी, आता आजच्या दुसऱ्या आणि खऱ्या अर्थाने आनंदाच्या बातमीकडे वळूया. दिव्यांग विवाह योजना. या योजनेअंतर्गत थेट पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत मिळते. होय, दिव्यांग व्यक्तीने लग्न केल्यानंतर सरकारकडून एक मोठे प्रोत्साहन देण्यात येते आणि ते म्हणजे पन्नास हजार रुपयांचे अनुदान. आता प्रश्न येतो, ही मदत कोणाला मिळते, कशी मिळते, कोणते कागदपत्र लागतात, अर्ज कुठे करायचा? तर बघा, लग्नानंतर तुम्हाला हा अर्ज तुमच्या जिल्ह्यातील दिव्यांग समाज कल्याण विभागात करावा लागतो. तिथे तुम्हाला फॉर्म दिला जातो. अर्जाचा फॉर्म, प्रतिज्ञापत्र, हमीपत्र हे सगळे फॉर्म तुम्हाला तिथेच मिळतात. यानंतर काही महत्त्वाची कागदपत्रे द्यावी लागतात. रहिवासी दाखला, विवाह प्रमाणपत्र, U D I D card, दोघांचे जॉईंट बँक पासबुक, रेशन कार्डमध्ये दोघांचेही नाव, आधार कार्ड, पॅन कार्ड ही कागदपत्रे दिल्यानंतर तुमचा अर्ज प्रक्रिया सुरू होते. या योजनेतील वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे या पैशांचे तीन प्रकारे वितरण केले जाते. नंबर एक, काही रक्कम चेकद्वारे. नंबर दोन, काही रक्कम सामान खरेदीसाठी. नंबर तीन, काही रक्कम थेट बँक खात्यात. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, या योजनेतील अट अशी आहे की पती पत्नी यापैकी फक्त एक जण दिव्यांग असावा, दुसरा जनरल असावा. ही अट अनेकांना आवडत नाही, पण सध्या स्थितीत ही अट लागू आहे. ही योजना दिव्यांग बांधवांना समाजात वेगळे स्थान देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांना स्वतंत्रपणे उभं राहण्यासाठी सरकारने सुरू केली आहे. म्हणून जर तुमच्या ओळखीतील दिव्यांग व्यक्ती लग्न करत असेल किंवा नुकतेच लग्न झाले असेल, पन्नास हजार रुपयांचा लाभ नक्की घ्या आणि इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवा. चला आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या पन्नास हजार रुपयांच्या अनुदानासाठी अर्ज नेमका कुठे करायचा? तर बघा मंडळी, हा अर्ज तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील दिव्यांग समाज कल्याण विभागात करायचा आहे. हे ऑफिस प्रत्येक जिल्ह्यात असते आणि तिथेच या योजनेची पूर्ण प्रक्रिया चालते. तिथे गेल्यावर तुम्हाला तीन महत्त्वाचे फॉर्म मिळतात: अर्ज फॉर्म, सत्यप्रतिज्ञापत्र, हमीपत्र. हे फॉर्म ऑफिसमध्ये भिंतीवर किंवा नोटीस बोर्डवर लावलेले असतात. तुम्ही काय करायचं, त्या फॉर्मचे फोटो मोबाईलमध्ये काढून घ्या. नंतर ते टायपिंग सेंटरमध्ये व्यवस्थित टाईप करून द्या आणि मग ते सर्व कागदपत्रासह विभागात जमा करा. ही प्रोसेस अतिशय सोपी आहे. फक्त योग्य कागदपत्र आणि नीट भरलेला फॉर्म असला की अर्ज लगेच स्वीकारला जातो. आवश्यक कागदपत्रांची पूर्ण यादी. आता मित्रांनो, या दिव्यांग विवाह योजनेतील पन्नास हजार रुपयांचे अनुदान मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कागदपत्रे. जर ही कागदपत्रे पूर्ण असतील तरच तुम्हाला अनुदान शंभर टक्के मिळणार आहे, म्हणून नीट लक्ष द्या. नंबर एक, रहिवासी दाखला, डोमिसाईल प्रमाणपत्र दोघांचेही पती आणि पत्नीचे असणे आवश्यक आहे. नंबर दोन, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, लग्न सरकारी नोंदणी केलेले असणे बंधनकारक आहे. नंबर तीन, U D I D card, दिव्यांगत्व सिद्ध करणारे आवश्यक कागदपत्र. नंबर चार, बँक जॉईंट पासबुक, पती पत्नी दोघांचे फोटो असलेले जॉईंट खाते आवश्यक आहे. नंबर पाच, रेशन कार्ड, दोघांची नावे एकाच रेशन कार्डमध्ये असणे आवश्यक आहे. नंबर सहा, आधार कार्ड दोघांचेही. नंबर सात, पॅन कार्ड दोघांचेही. काही जिल्ह्यांमध्ये पॅन कार्ड अनिवार्य विचारले जाते, त्यामुळे अगोदरच तयार ठेवा. आता बघूया योजनेतील एक महत्त्वाची अट. मित्रांनो, आता या योजनेतील सर्वात महत्त्वाची आणि थोडी वादग्रस्त अट मी तुम्हाला स्पष्ट सांगत आहे. या योजनेत दोन्हीही दिव्यांग असू नयेत.
पती पत्नींपैकी फक्त एकच व्यक्ती दिव्यांग असणे आवश्यक आहे. होय, ही अट अनेकांना पटत नाही, कारण लग्नात दोघेही दिव्यांग असू शकतात आणि त्यांनाही आर्थिक मदतीची गरज असते. पण मित्रांनो, सध्या राज्य सरकारच्या नियमांनुसार ही अट लागू आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे एक व्यक्ती दिव्यांग असल्यास त्यांच्या लग्नानंतरच्या आयुष्याला आधार मिळावा, म्हणूनच ही अट ठेवली आहे. ही अट बदलली की नाही, नवीन अपडेट काही आले का, हे मी माझ्या चॅनलवर लगेच टाकणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता जाणून घेऊया या योजनेचा उद्देश काय. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा भाग, ही योजना सरकारने का आणली, उद्देश काय आहे? सरकारचा उद्देश खूप स्पष्ट आणि सकारात्मक आहे. नंबर एक, दिव्यांग व्यक्तींना समाजात समान वागणूक मिळावी. अनेक वेळा विवाहाच्या वेळी दिव्यांग व्यक्तींकडे वेगळ्या नजरेने पाहिले जाते. ही योजना त्यांना समान संधी देण्याचा प्रयत्न आहे. नंबर दोन, त्यांच्या लग्नात येणाऱ्या सामाजिक आणि आर्थिक अडचणी कमी करणे. आपल्या समाजात दिव्यांग व्यक्तींच्या विवाहात अडथळे येतात. पन्नास हजार रुपयांची मदत म्हणजे त्यांच्या नव्या आयुष्याची सुरक्षित सुरुवात. नंबर तीन, दिव्यांग व्यक्तींबद्दल असलेला भेदभाव कमी करणे. ही योजना सांगते की दिव्यांग असणे ही कमजोरी नाही, तेही समाजाचा महत्त्वाचा भाग आहेत. नंबर चार, त्यांचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणे. लग्नानंतर आर्थिक मदत मिळाली की त्या जोडप्यांना स्वतःच्या पायावर उभं राहणं सोपं होतं. म्हणूनच ही योजना म्हणजे फक्त पैशांची मदत नाही, तर आदर, समानता आणि स्वावलंबनाचा संदेश आहे. आता जाणून घेऊया पैसे कसे मिळतात, पन्नास हजार रुपयांचे वितरण कसं होतं. मित्रांनो, आता सगळ्यांच्या मनातील प्रश्न, हे पन्नास हजार रुपये मिळतात कसे, नेमके पैसे कोणत्या पद्धतीने दिले जातात? सरकारने ही रक्कम तीन वेगवेगळ्या मार्गाने दिलेली असते. नंबर एक, काही रक्कम चेकद्वारे मिळते. अर्ज तपासणी झाल्यानंतर विभागाकडून तुमच्या नावाने चेक इश्यू केला जातो. हा चेक तुम्ही तुमच्या बँकेत जमा करू शकता. नंबर काही रक्कम वस्तू खरेदीसाठी दिली जाते. ही रक्कम थेट कॅश नाही, लग्नासाठी किंवा घरातील आवश्यक वस्तू जसे की कपडे, भांडी, बेड, फर्निचर या खरेदीसाठी दिली जाते. कधी कधी विभाग स्वतःही हे साहित्य पुरवतो. नंबर तीन, काही रक्कम तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा केली जाते. उरलेली रक्कम डी बी टी पद्धतीने तुमच्या थेट अकाउंटमध्ये येते. म्हणजे कोणताही मध्यस्थ नाही, कोणताही त्रास नाही. थोडक्यात कसा, चेक आणि साहित्य मदत आणि डायरेक्ट अकाउंट ट्रान्सफर या तीन पद्धतींनी मिळून तुम्हाला संपूर्ण पन्नास हजार रुपये दिले जातात. मित्रांनो, आता शेवटचा महत्त्वाचा संदेश. मंडळी, आता शेवटचा पण अतिशय महत्त्वाचा अपडेट. उद्यापासून दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यात अडीच हजार रुपये जमा होणार. या थोडा उशीर झाला, पण आता रक्कम खात्रीशीर आहे आणि लग्न झालेल्या दिव्यांग व्यक्तींनी या पन्नास हजार रुपयांच्या विवाह प्रोत्साहन योजनेचा तात्काळ लाभ घ्यावा. खूप लोकांना ही योजना अस्तित्वात आहे हे माहीतच नाही, म्हणूनच त्यांना मिळणारी मदत ते गमावतात. मित्रांनो, आपल्या आसपास असे अनेक दिव्यांग बांधव आहेत ज्यांना ही महत्त्वाची माहिती अजिबात माहीतच नाही. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. ही माहिती एका कुटुंबाला, एका जोडप्याला, एका व्यक्तीला मोठा फरक करू शकते. आपण सर्वांनी मिळून समाजहिताचं काम करूया. मदत करा, माहिती शेअर करा आणि एकमेकांसाठी उभं राहूया. जर तुम्हाला अजून काही शंका असतील तर खाली कमेंट करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला प्रामाणिकपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.